नागपूरमध्ये स्मार्ट प्रीपेड मीटर विरोधात आंदोलन करण्यात येत आहे. प्रीपेडचा निर्णय रद्द करण्याची विदर्भवाद्यांची मागणी आहे, तर विजेचे दर कमी करण्याची सुद्धा मागणी त्यांच्याकडून होती आहे. बातमी आपण पाहतोय नागपूरमधून. नागपूरमध्ये स्मार्ट प्रीपेड मीटर विरोधात हे आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि प्रीपेडचा निर्णय रद्द करण्याची विदर्भवाद्यांची मागणी आहे आणि विजेचे दर कमी करण्यासाठी सुद्धा विदर्भवादी हे मागणी करतायत. बातमी आपण पाहतोय नागपूरमधून.